नमस्कार, Vidarbha Darpan Newsमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
की तुकाराम महाराजांनी समाजातलं जे अज्ञान होतं ते अज्ञान दूर करण्याचं काम केलं आणि त्यांचे जे वैज्ञानिक विचार आहे, अंधश्रद्धा रूढी परंपरा करण्याचे जे विचार आहे, जी समाजजागृती आहे, ती समाजजागृतीतून समाज घडवण्याचं जे काम केलं, त्याकरिता आपल्याला जगद्गुरू संत तुकाराम महाराज विचार मंच हे स्थापन करण्याची गरज भासली. संत वेगवेगळ्या पद्धतीने वारकरी संप्रदाय असो, इतर आणखी धर्मसंप्रदाय असो, भागवत धर्म असो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो किंवा गाडगे महाराजाचे विचारसरणीचे लोक असो, कुठल्याही प्रबोधनाची कीर्तनाची सुरुवात ही तुकाराम महाराजाचा अभंग घेतल्याशिवाय होत नाही. आणि असे संत शिरोमणी एका भक्तिमार्गाच्याच पद्धतीनं मांडणं हे थोडं चुकीचं ठरते. म्हणून तुकाराम महाराजांचे जे वैज्ञानिक विचार आहेत ते घरोघरी पोहोचावे, अख्ख्या भारतभर पोहोचावे, यासाठी काटोलमधून हा छोटासा प्रयत्न झाला. याची गरज म्हणून जगद्गुरू संत तुकाराम महा तुकाराम महाराज विचारमंच हा स्थापन केला गेला. आणि तुकाराम महाराजांना मानणारा जो वर्ग आहे तो वर्ग एकत्र येऊन, समविचारी लोक एकत्र येऊन हा जगद्गुरू संत तुकाराम महाराज विचारमंच स्थापन करण्यात आला. गेल्या गेल्या वर्षी जयंतीच्या निमित्तानं याचा पहिला प्रयोग केला गेला आणि त्याला भरघोस असा प प्रतिसाद लाभला. त्याकरता यावर्षीसुद्धा दिनांक एक फरवरीला त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्राचे क्रांतिकारी शिक्षण मंत्री आदरणीय श्री वसंतरावजी पुरके यांना जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा गाढा अभ्यास आहे आणि त्यामुळं त्यांचा जो अभ्यास आहे तो अभ्यास समाजापर्यंत पोहोचावा, तुकाराम महाराजांचे वैज्ञानिक विचार समाजापर्यंत पोहोचावे, याकडे समाजाचं नेतृत्व कर नेतृत्व करणारे ॲडव्होकेट दीपकजी केने हे भूषवणार आहे. तसेच या कार्यक्रमात इतिहासतज्ञ डॉक्टर सतीश महल्ले यांनी लिहिलेल्या संत तुकाराम महाराजांच्या नव्या पुस्तकाचे प्रकाशन होणार आहे. या पुस्तकाचे नाव संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील तत्त्वज्ञान व विचार असे असून संत साहित्याच्या अभ्यासकांसाठी हे पुस्तक अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या वैचारिक व सांस्कृतिक कार्यक्रमास काटोल व नरखेड तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं असं आवाहन या निमित्तानं आपणा सर्वांना करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून सन्माननीय भूषणजी भोयर, स्वप्नीलजी राऊत, ज्ञानेश्वरजी मोहोळ, ज्ञानेश्वरजी इरखेडे, प्रवीणजी धोटे, प्रशांतजी विरखेडे, प्राध्यापक किशोर ढोकणे, देवेंद्रजी वासाडे, अशोकजी भक्ते, सागर दुधाने, रत्नाकरजी ठाकरे, घनश्यामजी भडांगे, प्राध्यापक सतीश महल्ले, मंगेशजी बर्डे, प्रवीणजी ढोकणे, सूरजजी कोठे, मोरेश्वरजी साबळे, योगीरामजी कराळे आणि इतर सर्व समविचारी आणि या निमित्तानं कालच एक महिलांच्या जनजागृतीचा महिला मेळावा तो जग जगद्गुरु संत तुकाराम महाराज विचार मंचाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आला आणि त्या मेळाव्यातून सुद्धा हा संदेश महिलांपर्यंत पोहोचावा, महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती राहावी या दृष्टीनं त्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
तुकाराम महाराज विचार मंच अजून कुठे कुठे आहे की काटोलमध्येच आहे?
सर्वप्रथम आपण या काटोल शहरामध्येच जगद्गुरू संत तुकाराम महाराज विचार मंचाची स्थापना केलेली आहे. स्थापण्यामागचं उद्दिष्ट इतकंच आहे, समाजातील जो गरीब वर्ग आहे, गरीब वर्गातील विद्यार्थ्यांना बाहेरगाव काटोल शहर हे मध्यस्थी शिक्षणाचं हब म्हणून एक ओळखलं जातं. या परिसरामध्ये शिक्षणाच्या दृष्टीने त्या मुलाला येण्या जाण्यासाठी सोयी उपलब्ध नाही आहे किंवा खूप गरीब घरचा मुलगा आहे, त्याला अभ्यासाची खूप आवड आहे, पुस्तकाची उपलब्धता नाही आहे किंवा ट्युशनचं हे नाही आहे. आमचा तुकाराम महाराज विचार मंचातर्फे सर्व पदाधिकाऱ्यांचा एकच मानस आहे की एक काटोल शहरामध्ये भव्य असं तुकाराम महाराज विचार मंचाचं एक सभागृह बनावं. त्या सभागृहाच्या माध्यमातून सर्वांनी आपली मासिक वर्गणी करून एक तिकडे अभ्यासिका आणि अत्यंत गरीब ज्यांची परिस्थिती नाही आहे पण शिकण्याची आवड आहे अशा विद्यार्थ्यांकरता तिथे राहा निवासी उपलब्ध करून त्याच्या शिक्षणासाठी जे काही आर्थिक मदत होईल ते फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या साह्याने त्या पोराला कुठेतरी उंचीवर न्यावं, जेणेकरून आता जे माननीय मुख्यमंत्र्यांनी अनाथ लोकांसाठी जो क्रायटेरिया ठेवला त्यावेळेस जेव्हा तो मुलगा सरकारी नोकरीवर उच्च पदावर जाईल तर नक्कीच तो या जगद्गुरू तुकाराम महाराज विचार मंचाचं नाव घेऊन जाईल की नाही, मला कुठेतरी काटोल शहरामध्ये एक स्थापन झालेलं जगद्गुरू तुकाराम महाराज विचार मंच होतं, या मंचाने मला म्हणजे पुशबॅक केला आणि आज मला इतकं मोठं केलं. तर एक सगळ्यात मोठा उद्देश आमचा त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा हाच आहे की एक गरीब घरच्या गरीब गरीबातल्या गरीब लोकांना शिक्षणाच्या ओघात आणणे.
हा जो विचारमंच आहे काटोल पुरता सीमित राहील की आपण याला वाढवणार आहोत?
नक्कीच बोला.
याच्या शाखा आम्ही काटोल नरखेड भागातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्ही पोहोचवणार आहोत. आता हा कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा आम्ही गावागावामध्ये पोहोचून विचारमंचाचे विचार आम्ही तिथे सांगणार आहोत. आणि जे समाजामध्ये जे काही अनाथ, निराधार आणि गरजू मुलं आहे यांना आम्ही शैक्षणिक साहित्य पुरवणार आहे. जसं मागच्या वर्षी आम्ही बावीस मुलांना साहित्य पुरवलं, यावर्षी संख्या वाढू शकते पुन्हा.
नाही, आता आपण जे
तुम्ही जे चांगले विचार आणि समाजाप्रती चांगलं आयोजन करताय त्याबद्दल आदर्श तो आदर्श तालुका पत्रकार संघातर्फे आपल्याला शुभेच्छा देतो. अजून काही विचारायचं?